सा टुकड़ा चांद का ख्वाबों के झुमकों से चल बनाए आशियां, दबे दबे आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल.
मित्रांनो नमस्कार. आजचा शो आहे बावधन वाई या ठिकाणी. पहिला वाढदिवस आहे, तर आता वेळ झालेला आहे. त्याच्यामुळे नाश्ता करावा, तर नाथब्रह्म इडली या ठिकाणी नाश्ता करतोय आणि ऑन the way आहे. चला भेटणार आहोत आपण.
परत नंतर संध्याकाळी घरी गेल्यावर पाकिट उघडलं का?
तर छानसा असा हा परिसर मथुरा गार्डन. तर आता ऑन the way पोचतोयच आपण काही क्षणामध्ये.
झुळूक वाऱ्याची आली नेऊन कोवळी सोन फुले, साजण स्पर्शाची जाणीव होऊन बाळले मन खुळे.
साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा प्यार.
क्या बात आहे. चला एन्जॉय, सर्व टाळ्या वाजवायच्या आहेत.
मस्त खुशी मध्ये बायको माझी करील फिलोपाय, माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जे आम्ही कमेंट करत नाही ते कष्ट माझ्या पैशाने घेणार मी नक्की, राजा होणार मी इन्स्टाची स्टार.
चला डान्स.
हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी.
क्या बात आहे.
भेटली मला जर सोनपरी तर, भेटली मला जर सोनपरी तर, जाईन मी उंच उंच ढगांच्याही वर, जाईन मी उंच उंच ढगांच्याही वर. मऊ शुभ्र ढगांची दुलई छान, मऊ शुभ्र ढगांची दुलई छान, खेळायला झगमगी चांदण्याचे रान, खेळायला झगमगी चांदण्याचे रान.
इतना सा टुकड़ा चांद का ख्वाबों के नींदों से चल बनाए आशियां, दबे दबे जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल है ये क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता. छोटी बात तेरी हर एक मुलाकात तड़पाए मुझको, लम्हा लम्हा तेरा साथ, लम्हा लम्हा तेरा साथ. क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है. तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है.
क्या है, क्यों है, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है. तुमसे बातें करना बड़ा अच्छा लगता है.
लंबिया रे कटे तेरे संगिया संगिया रे, तेरा लंबिया लंबिया रे, कटे तेरे संगिया संगिया रे.
तेरे बिना मेरा होवे ना गुजारा, छलके न जावे मैनू तू ही है सहारा.
काटू कैसे राता सावरे, जिया नहीं जाता सुन बावरे, के राता लंबिया लंबिया रे, कटे तेरे संगिया संगिया रे, के राता लंबिया लंबिया रे.
तर आता हे शेवट आहे कार्यक्रमाचा. हा छानसा असा तुम्ही बघू शकता. येस, चला.